नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे आणि 10 लाखाच्या वर रुग्णांना 95% मी सॅटिस्फॅक्शन देण्याचा नेहमी प्रयत्न करीत आहे आणि सायंटिफिक व्हिडिओद्वारा तुमच्यासमोर नेहमी दोन व्हिडिओ घेऊन येतो. जर तुम्हाला खरोखर सायंटिफिक व्हिडिओ माझे आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, जसं की मागच्या वेळेस मी तुम्हाला बोललो होतो की चांगली पेनिस हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी जसं तुम्हाला अल्फाजेन सिरमची गरज असते, त्याचप्रमाणे सगळ्यात अत्याधुनिक जर पद्धत असेल किंवा लिंगाचा व्यायाम करण्यासाठी जर तुम्हाला पाहिजे, काही मशीन पाहिजे असेल तर त्याला आम्ही म्हणतो व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस. याला आम्ही पेनिस जिम पण म्हणतो, कारण की आपण जिममध्ये जाऊन ईच अँड एव्हरी पार्टचं किंवा योगा करून ईच अँड एव्हरी पार्टला आपण एक्झरसाईज करून आपण चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी प्रयत्न करीत असतो. त्याचप्रमाणे आपण आपलं सगळ्यात महत्त्वाचं जे अवयव आहे त्याला आपण पेनिसचं केव्हाच एक्झरसाईज करत नाही. त्यासाठी दोनच एक्झरसाईज असतात, एक व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस आणि दुसरं असतं किगल्स एक्झरसाईज. किगल्स एक्झरसाईजमुळं पेल्विक फ्लोअर तुमचं स्ट्रेंथनिंग होऊन तुम्हाला प्रॉपर इरेक्शन मिळू शकतं, प्रॉपर इजॅक्युलेशन टाईम तुमचा वाढू शकतो. आणि ह्या मशीनद्वारा जर तुम्ही सकाळ आणि संध्याकाळी 10 मिनटं जर पेनिस पंप जर यूज केला तर तुम्हाला Shigrapatan, नपुसकता, इंद्रियवाढीसाठी या पंपाची खूपच मदत होऊ शकते. आणि खरोखर तुम्हाला सांगतो, खूप चांगलं इन्स्ट्रुमेंट आहे, स्टर्डी इन्स्ट्रुमेंट आहे, चार्जेबल इन्स्ट्रुमेंट आहे. तर हे तुम्ही प्रत्येकाने laingik samsya असो वा नसो, हे 2 टाईम 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी आणि तुमच्या पेनिस हेल्थची व्यायाम करण्यासाठी आणि त्याची हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी, स्पॉन्जी टिश्यू असतं त्याला चांगलं वाढवण्यासाठी जर तुम्ही 2 टाईम यूज केलं तर तुम्हाला कोणत्याही लैंगिक समस्या उद्भवणार नाहीत, याची मी तुम्हाला खात्री देतो. मित्रांनो, चांगल्यात चांगलं नॉलेज, चांगल्यात चांगले व्हिडिओ तुमच्यासमोर मी नेहमी मांडायचा प्रयत्न करतो. तरी तुम्हाला जर चांगले वाटत असतील तर तुम्ही कॉमेंट करा. जर तुम्हाला हे जर पंप पाहिजे असेल तर माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे आणि ऑनलाईन पण मी हे इन्स्ट्रुमेंट मी तुम्हाला पाठवू शकतो. याची किंमत आहे 6000 रुपये आणि केव्हाही तुम्ही माझ्या क्लिनिकला येऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.